नमस्कार मित्रांनो, मी KRISHNA BAHIR knowledge master या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे आज. सातव्या वेतन आयोगासाठी आणखी महिनाभर प्रतीक्षा, अशा प्रकारची सकाळ वर्तमानपत्राने एक बातमी छापलेली आहे. बा महाराष्ट्र शासनाने कालच म्हणजेच गुरुवारी सातव्या वेतन आयोगाचं अधिसूचना जाहीर केलेली आहे, आदेश तसा आदेश काढलेला आहे आणि त्यानुसार जानेवारी पेड इन फेब्रुवारी मध्ये मिळणारा पगार आपल्याला आता फेब्रुवारी पेड इन मार्चमध्ये मिळणार आहे. आणि त्याबद्दल एक बातमी आलेली आहे. पहा, सातव्या वेतन आयोगासाठी प्रतीक्षा काय आहे या बातमीमध्ये, याबद्दल आज सविस्तर चर्चा आपण सदरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर नॉलेज मास्टर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपण सबस्क्राईब या बटनाला क्लिक करून आमचं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल प्रेस करा, जेणेकरून आमचे नवनवीन येणारे अपडेट व्हिडिओ आपल्यापर्यंत थेट येतील आणि आपल्याला अपडेट माहिती मिळेल. मित्रांनो, चला तर मग आपण आपल्याच्या विषयाकडे वळूया. सातव्या वेतन आयोगासाठी आणखी एक महिनाभर प्रतीक्षा. सकाळ वृत्तसेवा. मुंबई राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार वाढीव वेतनाचे लाभ मिळण्यासाठी आणखी महिनाभर प्रतीक्षा करावी लागेल. सरकारने सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भात गुरुवारी आदेश जारी केला. सरकारी आदेश आदेशाला विलंब झाल्याने कर्मचाऱ्यांना जानेवारीचे वेतन जुन्या वेतन श्रेणीनुसार मिळणार आहे. म्हणजे आपल्याला जानेवारीचा पेमेंट कशा प्रकारे मिळणार आहे या ठिकाणी आपल्याला बातमीमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. पहा, राज्य शासकीय शासकीय कर्मचाऱ्यांना जो सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीसाठी जे वाढीव वेतन मिळणार होते ते आता जानेवारीमध्ये न मिळता पुढे ढकललेलं आहे. पहा, आणि यासाठी जो आदेशाला विलंब झाल्याने कर्मचाऱ्यांचं जे जानेवारीचं जे मी वेतन मिळणार आहे ते वेतन आपल्याला आता जुन्या पद्धतीने म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसारच मिळणार आहे. नवीन जो सातव्या वेतन आयोगाचं जे जानेवारीमध्ये पेमेंट मिळणार होतं ते आता पुढे ढकलण्यात आलं आहे. अशा प्रकारचा एक आदेश काल गुरु गुरुवारी राज्य शासनाने जाहीर केलेला आहे. पहा, निर्गमित केलेला आहे किंवा आदेश काढलेला आहे. सरकारने एक जानेवारी दोन हजार सोळा पासून आपल्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला आहे. मात्र त्याचे प्रत्यक्ष लाभ एक जानेवारी दोन हजार एकोणीस पासून देण्याचे सरकारने मान्य केले होते. त्यासाठी दोन हजार अठरा एकोणीसच्या अर्थसंकल्पात दहा हजार कोटींची तरतूद केली. मात्र वित्त विभागाकडून आदेश जारी करण्यास विलंब झाल्याने आयोगाची अंमलबजावणी लांबणीवर पडली. पहा, सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी लांबणीवर का पडली याचं कारण या ठिकाणी दिलं आहे की अर्थसंकल्पात जी दहा हजार कोटींची तरतूद केली होती त्यानुसार वित्त विभागाने जो आदेश जारी करणार होते की सातवा वेतन आयोग कशा प्रकारे लागू केला आणि वेतन निश्चिती कशी व्हावी याबाबतचा जो आदेश असतो, जी अधिसूचना असते ती काढण्यासाठी किंवा जारी करण्यासाठी अंमलबजावणी लांबणीवर पडलेली होती. त्यामुळे आपल्याला एक जानेवारीपासून जो मिळणारं वेतन होतं ते जानेवारीत न मिळता आता आपल्याला फेब्रुवारीत मिळण्याची शक्यता आहे किंवा फेब्रुवारीमध्ये मिळणारच आहे.
कर्मचाऱ्यांना फेब्रुवारीचे वेतन सातव्या वेतन आयोगानुसार मिळेल, तर जानेवारीच्या वेतनातील फरक फेब्रुवारीच्या वेतनातून दिला जाईल. तसेच तीन वर्षातील थकबाकी पाच हप्त्यात क कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीत जमा होईल, असे सूत्रांनी सांगितले. अशा प्रकारची बातमी सकाळ वृत्तपत्राने आज शुक्रवारी छापलेली आहे. पहा, कर्मचाऱ्यांना जे प्रत्यक्ष सातव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे तो जानेवारीत न मिळता आता फेब्रुवारीच्या पेमेंटमध्येच मार्च म्हणजेच मार्चमध्ये मिळणार आहे. आपल्याला जानेवारीत मिळणे अपेक्षित होते, पण ते आता फेब्रुवारीत गेलेलं आहे. याचं कारण आता आपण आधीच पाहिलेलं आहे. आणि जो आपला तीन वर्षाचा जो फरक आहे, एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरापर्यंतचा तीन वर्षाचा फरक आपल्याला पाच हप्त्यामध्ये कर्मचाऱ्याच्या भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा होईल असं सूत्र सांगतात. पण बऱ्याच लोकांचे भविष्य निर्वाह निधी खातेच या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत किंवा काही लोकांना डी सी पी एसचे खाते आहे किंवा काही लोकांचे काही खातेच नाही आहे. अशा प्रकारच्या लोकांची थकबाकीचं काय होईल आणि त्यांची थकबाकी कशा प्रकारे जमा होईल असा प्रश्न आता शासनापुढे उभा राहणार आहे आणि प्रत्येक कर्मचाऱ्यासमोरही उभा राहणार आहे की आपले थकबाकी कुठे जमा होईल. आणि हे पाहणं महत्त्वाचं आहे की आपली थकबाकी डी सी पी एस धारकांची थकबाकी कुठे जमा होईल आणि तो प्रश्न आता राज्य शासन कशा प्रकारे सोडवते आणि जे डी सी पी एस धारक आहेत त्यांना मागील तीन वर्षाची थकबाकी कशा प्रकारे देते, रोखीने देते की त्यांच्या भविष्य निर्वाह निधी खाते नसलेल्या कर्मचाऱ्यांना डी सी पी एसमध्ये जमा करते आणि राज्य शासन आपल्याला कशा प्रकारे न्याय देईल हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरले. अशा प्रकारची ही आजची बातमी आपल्याला आलेली आहे की कर्मचाऱ्यांना फेब्रुवारीमध्ये पे वेतन मिळणार आहे.